Jalgaon जिल्ह्यातील सावदा फैजपूर पोलीस स्टेशन अंतर्गत दोन नंबरचे धंद्यांमध्ये ताडी गुटखा मोठ्या प्रमाणात नसले गोळ्या टाकून, केमिकल टाकून ताडी कमी वयाच्या मुलांना विकली जात आहे. तसेच या ताडे दुकानवर राज्य शुल्क विभाग डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहे. तसेच स्थानिक पोलिसांनी देखील कारवाई करण्यात असमर्थ झाले असून त्या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी असून कारवाई होत नसेल तर हे कार्यालय कशासाठी? कारण राज्य शुल्क विभाग आपलं कर्तव्य गहाण ठेवलं आहे, पण उपविभागीय पोलीस अधिकारी कुठे हरवले आहेत? त्या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाने देखील हप्ते गोळा केले जातात का? तसा असेल तर जिल्ह्याचे प्रशासन काय करत आहे? जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सावदा फैजपूर या ठिकाणी सखोल चौकशी करून कारवाई करावी. तसेच या पिक्चरच्या टाकीसमोर व त्यामागे विमलचा साठा बुऱ्हाणपूरहून दर आठवड्याला लाखो रुपयांचा विमल साठा गुटखा येतो. तसेच नकली ताडीमध्ये केमिकल गोट्या मिक्स गोळ्या मिक्स करून ही ताडी वर्षभर मोठ्या प्रमाणात विकली जात आहे. या ताडीमुळे अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले आहे, अनेक जण बेघर झाले आहेत, अनेकांना किडनी, लिव्हर आणि अनेक आजारांना सामोरे जाऊन जीव द्यावा लागलाय. पण त्या पैशावर ताडी मालक व प्रशासन करोडपती झाले. यावर कारवाई करण्यास वरिष्ठ अधिकारी देखील असमर्थ दिसत आहेत. आता यावर तरी आमदार, पालकमंत्री उघडा डोळे, बघा नीट, नवयुवक चालले नशेच्या feet.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.